मित्र हो नमस्कार. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संत चोखामेळा यांचा ऊस डोंगा परी रसनही डोंगा हा अभंग, त्याचं निरूपण पाहणार आहोत. ऊस डोंगा परी रस नव्हे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. म्हणजे ऊस हा जरी वाकडा तिकडा असला तरी त्याच्यातून निघणारा रस हा सुमधुर असतो, गोड असतो. कमान डोंगी परी तीर नव्हे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. म्हणजे धनुष्यबाण हा जरी वाकडा असला तरी त्याचा जो बाण असतो, तीर असतो, तो मात्र सरळ असतो. नदी डोंगी परी जळ नव्हे डोंगे, काय भुललासी वरलिया रंगा. म्हणजे नदी ही जरी तिचा प्रवाह हा वाकडा तिकडा असला तरी तिच्यात वाहत असलेलं पाणी हे मात्र सरळ असतं, सुमधुर असतं, पारदर्शी असतं. चोखा डोंगा परी भाव नव्हे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. म्हणजे चोखामेळा, संत चोखामेळा म्हणतात की मी जरी वाकडा तिकडा असलो, ओबडधोबड असलो तरी माझा भाव, माझी भक्ती ही सरळ मार्गे आहे. तर अशा पद्धतीनं फक्त दिसण्यापेक्षा असणं हे किती महत्त्वाचं आहे हे या अभंगाच्या माध्यमातून संत चोखामेळा यांनी अधोरेखित केलेलं आहे. धन्यवाद.